तो शिकल, परंतु पहिली ते चौथीपर्यंत तुम्ही ज्या तीन तीन भाषा कंपल्सरी करायला त्या करू नका. आधीच त्या आपल्या ग्रामीण भागात एक झाड निघालेलं आहे इंग्लिश स्कूलचं. त्या लेकराला जर मराठी बोलता येत नाही, तर इंग्लिश बोलता येत नाही, कुठलाच नाही, त्या माणसाचं मराठी सुद्धा स्वतःचं नाव लिहिता येत नाही त्या लेकराला. आणि माझी तळमळीची विनंती आहे तुम्हा सगळ्या जनतेला की या मराठी विरोध या सरकारनं लादलेला GR माघारी घेऊपर्यंत आपण या सरकारच्या विरोधात उभं राहिलं पाहिजे, सरकारचा धिक्कार केला पाहिजे, या शिक्षण मंत्र्याचा धिक्कार केला पाहिजे, महाराष्ट्र सरकारच्या मंत्रिमंडळाचा धिक्कार केला पाहिजे. आणि लाजीरवाणी गोष्ट दुसरी एक सांगायचं, आता बोललो होतो मी, बबनराव लोणीकर याचा सुद्धा धिक्कार झाला पाहिजे. कारण ह्या जगाचा पोसता सगळा हा शेतकरी आहे. शेतकरी राजा जगला तरच माणसं जगणार आहेत मित्रांनो. शेतकऱ्यांना पिकवलं तरच खाणार आहोत. काय तुम्ही नोटा खाणार आहोत का कागद खाणार आहोत? त्या शेतकऱ्याला एवढ्या खालच्या दर्जाची वागणूक द्यायची लायकी नसताना तो स्वतःला म्हणतो मी शेतकऱ्याचा पुत्र आहे. शेतकऱ्याचा पुत्र असा म्हणतो काय, तुझ्या पायातला बूट माझा आहे, तुझ्या अंगातले कपडे माझे आहे, तुझ्या बहिणीला 1,500 रुपये दिले, तुझ्या बापाला 6,000 रुपये वर्षाला देतो, ती काय बापाच्या घरची इस्टेट विकून देतोय का? अहो, हे सरकारचे पैसे आहेत, म्हणजे तुम्हामाचे पैसे आहेत, प्रत्येकाच्या टॅक्समधून भरले जातात. आपण कुठलंही सामान घेतलं त्याच्यावर GST आकारला जातो आणि GST मधून उभा राहिलेला पैसा हा सर्वसामान्य जनतेला आणि त्यांना न काम करता खासदार आमदाराला करोडोच्या पेन्शन आहेत मित्र. आणि सर्वसामान्य शेतकरी, शेतकरी मजूर याला कुठलीही नाही, कुठं 1,500 आणि 2,000 देतो आणि त्याचा तू काढतोच, पण मूर्ख माणूस आहे, भिकारचोट अवलादीचा माणूस आहे तो, त्याच्यामुळे त्याचा सुद्धा धिक्कार झाला पाहिजे. आणि यापुढं जे जे आंदोलन मराठीच्या विरोधात होतील, हिंदी सक्तीबद्दल करायचे आहेत आपल्याला, तरी सर्वांनी एक दिलानं एक मनानं, ही शिवसेना ही नाममात्र आहे, मग मी सांगितलेलं, आता मी सांगतो, या महाराष्ट्रातील तमाम मराठी माणूस या हिंदी सक्ती विरोध उभारला पाहिजे. त्याच्याशिवाय सरकारचं डोकं ठिकाणी येणार नाही. या लोकशाहीमध्ये जनमताचा आधार होत असतोय आणि जनमताचा रेटा जोपर्यंत होत नाही तर कुठलाही निर्णय बदलला जात नाही. आणि हा निर्णय बदलण्यासाठी आपण जनशक्तीचा रेटा तयार करावा आणि सरकारला हा जी काढलेला GR आहे, जो आपल्यावर लादलेला GR आहे, जो खोटा GR आहे, तो GR रद्द करण्यासाठी आपण एक नाममात्र म्हणून आज महाराष्ट्रभर संपूर्ण जिल्ह्या जिल्ह्या तालुक्या तालुक्यामध्ये आज त्याची होळी GRची होळी करण्यात येत आहे. तरी सर्वांना GR वाटण्यात यावा, सगळ्या कार्यकर्त्याकडे GR केलं नाही हे नाही, हे फार चुकीचं आहे. सरकारनं जनतेला विनंती करतो की आपण हा GRची कॉपी तिथं त्या जाळ करून त्याचा निषेध करा. आणि जाळून टाकायचा अर्थ धोरणात्मक आहे फक्त. हा GR जोपर्यंत रद्द होत नाही तोपर्यंत सर्व मराठी जनगणांनी जे असेल, कुणी कुठे असाल, कुठं शाळेत असाल, कुठं कामाला असाल, कुठे ड्युटीला असाल, परंतु प्रत्येक आपण एक महाराष्ट्रीयन आहोत. आपली मातृभाषा ही मराठी आहे आणि मराठी भाषा टिकलीच पाहिजे.
आणि हे टिकवण्याचं काम या महाराष्ट्रातील 12 कोटी जनतेचं आहे म्हणून सांगतो. आणि म्हणून प्रत्येकाने खारीचा वाटा उचलून या सरकारच्या विरोधात आपण जनआंदोलन उभं करून भविष्यात ही लादलेली सक्ती हिंदीची रद्द झाली पाहिजे, यासाठी आपण हा आणलेला GR आपण त्याचं होळी करण्यात यावी. सगळ्यांनी ते GR फेकून दिलं. छत्रपती
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, जय भवानी. मग हिंदी सक्ती करणार सरकारचं करायचं काय? हिंदी सक्ती करणाऱ्या सरकारचं करायचं काय? बबनराव लोणीकरांचा, बबनराव लोणीकरांचा. मी त्या बबनराव लोणीकरांना सांगू इच्छितो, कधीतरी लातूरला ये बाहेर या, तुला सांगतो शेतकरी काय असतात आणि शिवसेना काय असते ते. बबनराव लोणीकरांचा, बबनराव लोणीकरांचा, हिंदी सक्ती करणाऱ्या सरकारचा, हिंदी सक्ती शिक्षण मंत्र्याचा, शिक्षण मंत्र्याचा, हिंदी सक्ती करणाऱ्या सरकारचं करायचं काय? हिंदी सक्ती करणाऱ्या सरकारचं करायचं काय? शेतकऱ्याविरुद्ध बोलणाऱ्या त्या आमदाराचं करायचं काय? जय भवानी.
आवाज कुणाचा?
आवाज कुणाचा? शिवसेना.